नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ईश्वरी Hadkar, Hadkar Teacher चॅनलवर आपले अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण मराठी आणि Semi English Mediumच्या विद्यार्थ्यांसाठी मराठी व्याकरण हा सातवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना जो भाषा अभ्यास म्हणून जो विचारला जाणारा प्रश्न आहे त्याबाबत सविस्तर चर्चा करणार आहोत आणि त्यातील जो पहिला घटक समास त्याबद्दल व्यवस्थित माहिती जाणून घेणार आहोत. तर विभाग चारमध्ये सोळा गुणांचा पूर्ण हा भाषा अभ्यास हा प्रश्न असतो. त्यामध्ये अ आणि आ असे दोन भाग असतात. अ मध्ये तुम्हाला व्याकरण आधारित कृती विचारल्या जातात. ह्या व्याकरण आधारित कृती एकूण आठ मार्काच्या असतात आणि त्यामध्ये एकूण तीन प्रश्न असतात. पहिला प्रश्न समास हा दोन गुणांचा असतो, दुसरा प्रश्न सब शब्दसिद्धी हा दोन गुणांचा असतो आणि तिसरा प्रश्न वाक्प्रचार हा चार गुणांचा असतो. त्यानंतर आ मध्ये भाषिक घटकांवर आधारित कृती असतात, त्या एकूण आठ गुणांच्या असतात. तर त्यामध्ये पहिला प्रश्न हा शब्द संपत्तीवर असतो, त्यामध्ये चार गुण अस त्याला चार गुण असतात. लेखन नियमांनुसार लेखन करा असा दुसरा प्रश्न असतो, त्याला दोन गुण असतात. विरामचिन्हे ओळखा किंवा विरामचिन्हावर आधारित जे प्रश्न असतात त्याला एक गुण असतो आणि शेवटचा पारिभाषिक शब्द ओळखा किंवा लिहा ह्याला एक गुण असतो. अशा प्रकारे भाषा अभ्यास हा एकूण सोळा गुणांचा प्रश्न असतो. त्यातील जो पहिला अ मध्ये प्रश्न असतो समास, त्या संदर्भात आता आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर समास या प्रश्नाला एकूण दोन गुण असतात. त्यापैकी त्याचे जे प्रकार आहेत जे तुम्हाला एक परीक्षेला विचारले जातात ते आधी आपण पाहू. पहिला द्विगु समास, दुसरा आहे कर्मधारय समास आणि तिसरा आहे द्वंद्व समास. कर्मधारय आणि द्विगु समासाचे उपप्रकार नाही आहेत, परंतु द्वंद्व समासाचे परत तीन उपप्रकार पडतात. पहिला वैकल्पिक द्वंद्व समास, दुसरा इतरेतर द्वंद्व समास आणि समाहार द्वंद्व समास. तर मग आता त्यातला एक एक प्रकार आपण व्यवस्थित समजून घेऊ. तर समास म्हणजे काय? सर्वप्रथम समास म्हणजे जोड शब्द. ज्यावेळी दोन शब्द एकत्र येतात, वेगवेगळे ज्यांना स्वतःचा अर्थ आहे असे दोन शब्द एकत्र येतात तेव्हा त्याला आपण समास असं म्हणतो. जसे की इंग्लिशमध्ये तुम्हाला एक प्रश्न असतो की राईट कंपाऊंड वर्ड. कंपाऊंड वर्डमध्ये काय करता तुम्ही? ब्लॅक हा एक वेगळा शब्द आहे आणि बोर्ड हा एक शब्द वेगळा आहे. ब्लॅक आणि बोर्ड हे दोन शब्द एकत्र येऊन एक नवीन शब्द तयार होतो ना, ब्लॅक बोर्ड. त्याचप्रमाणे समासामध्ये सुद्धा दोन वेगवेगळे पूर्ण अर्थ असलेले शब्द एकत्र येतात आणि त्यापासून एक शब्द तयार होतो, त्याला समास असे म्हणतात. आणि त्याचे जे वेगवेगळे प्रकार आहेत ते आता आपण बघू. पहिला आहे द्विगु समास. द्विगु समासमध्ये जे पहिले पद असते ते संख्या विशेषण असते. म्हणजे ज्यावेळी तुम्हाला समास विचारतात आणि पहिले जर पद तुम्हाला संख्या दिसलं तर तो समास द्विगु समास म्हणून लिहायचा. जसं की इथे मी काही उदाहरणं घेतली आहेत बघा. त्रिदल, त्रिमध्ये त्रि म्हणजे किती? तीन. चौकोन, चौ म्हणजे किती? चार. पंचारती, पंच म्हणजे किती? पाच. आणि द्विदल, द्वि म्हणजे किती? दोन. मग समासाचा विग्रह कसा केलाय बघा. त्रिदल म्हणजे तीन दलांचा समूह, तीन दलांचा समूह, तीन नंबर आला ना इथे, म्हणजे हा झाला द्विगु समास. चौकोन, चार कोणांचा समूह, चार आला ना पहिला अंक, म्हणजे हा द्विगु समास झाला. पंचारती, पाच वातींचा समूह आणि द्विदल, दोन दलांचा समूह, म्हणजेच कुठला समास झाला हा द्विगु समास. म्हणजे जर पहिलं पद संख्या असेल तर तो द्विगु समास असतो. त्यानंतर बघूया द्वंद्व समास. द्वंद्व समासाचे तीन प्रकार पडतात. तुम्हाला एक्झाममध्ये नुसतं द्वंद्व समास असं लिहिलात तर मार्क नाही मिळणार, तर तो उपप्रकार कोणता आहे तो तुम्हाला नीट लिहावा लागणार. तर पहिला कुठला आहे इतरेतर द्वंद्व. इतरेतर द्वंद्व समास कसा ओळखायचा? जर तुम्ही तो जोड शब्द दिलेला असेल, तो जोडीमध्ये असेल, म्हणजेच त्याचा जर विग्रह करताना आणि व हे शब्द जर तुम्हाला वापरावे लागत असतील तर तो इतरेतर द्वंद्व समास असतो. जसं की हरी हर, हरी आणि हर हे एकमेकांशी जोडलेले आहेत ना, त्यामुळे हा काय झाला इतरेतर द्वंद्व समास झाला. हरी आणि हर ही जोडी झाली, त्यामुळे ते आपण आणीने जोडलंय. त्याच्यानंतर लेकी सुना, लेकी आणि सुना किंवा लेकी व सुना असं पण म्हणू शकतो. प्रश्न उत्तरे, प्रश्नोत्तरे, प्रश्न आणि उत्तर. दुःखी कष्टी, दुःखी आणि कष्टी आणि आवड निवड, आवड आणि निवड. म्हणजे हे एकमेकांना सहाय्यक शब्द आहेत, हे एकमेकांना विरुद्ध शब्द नाही आहेत. म्हणजे दोन शब्द ज्यावेळी तुम्ही आणि किंवा व ह्या शब्दांनी जोडता त्यावेळी तो कुठला समास होतो इतरेतर द्वंद्व समास. समासाचा दुस-, दुसरा प्रकार आहे वैकल्पिक द्वंद्व समास. जसं की इतरेतर द्वंद्व समास हा जे जोड शब्द असतात ते एकमेकांना पूरक असतात, तर वैकल्पिक द्वंद्व समासामध्ये जे दोन शब्द असतात ते एकमेकांना अपोजिट असतात, एकमेकांच्या विरुद्ध असतात. जसं की, अ, इथे उदाहरण घेतलेत बघा मी, एक दोन, निंदास्तुती, सत्यासत्य, आजकाल. एक आणि दोन हे एकाच वेळी दोन एकत्र येऊ शकतात का? एक तर एक असणार किंवा दोन असणार. निंदा, एकतर एखादा माणूस आपली निंदा करणार किंवा स्तुती करणार. एखादी गोष्ट सत्य असणार किंवा असत्य असणार. एखादी गोष्ट आपण आज करणार किंवा काल केलेली असणार. म्हणजे एकमेकांना हे अपोजिट वर्ड आहेत, विरुद्ध शब्द आहेत. म्हणजे दोघांपैकी एकाच पदाची ज्यावेळी अपेक्षा असते त्यावेळी तो कुठला समास असतो? वैकल्पिक द्वंद्व समास असतो. आणि हा जो वैकल्पिक द्वंद्व समास असतो त्याची जर त्याचा ज्यावेळी तुम्हाला विग्रह करावा करायचा असेल तेव्हा त्याच्यामध्ये अथवा किंवा वा हे शब्द वापरलेले असतात. एक दोन, इथे एक किंवा दोन, निंदा स्तुती, निंदा किंवा स्तुती, सत्यासत्य, सत्य किंवा असत्य, आजकाल, आज किंवा काल, अशा प्रकारे वैकल्पिक द्वंद्व समास आपण ओळखू शकतो. त्यानंतर आहे उपप्रकार तिसरा, द्वंद्व समासाचा, तो म्हणजे समाहार द्वंद्व समास. समाहार द्वंद्व समासामध्ये नुसत्या दोन गोष्टी अपेक्षित नसतात, दोन पदांबरोबर इतरही पदं अप्रत्यक्षरित्या त्यामध्ये समावि समाविष्ट असतात. अशा प्रकारच्या समासाला आपण समाहार द्वंद्व समास असे म्हणतो आणि हा समास वगैरे इत्यादी ह्या शब्दांनी जोडलेला असतो. समाहार द्वंद्व समासामध्ये त्या पदांच्या अर्थाशिवाय इतर इतरही पदांचा समावेश झालेला असतो. उदाहरणार्थ इथे बघा, मीठ भाकर, मीठ आणि भाकर हे दोन जरी शब्द इथे असले तरी नुसतं मीठ आणि भाकर आपण म्हणत नाही, तर मीठ भाकर याचा अर्थ काय असतो, मीठ भाकर इतरही गोष्टी त्याच्यामध्ये समाविष्ट असतात ना, जसं की लोणचं असू शकतं किंवा चटणी, इतर पदार्थ पण बरोबर असतात. तर म्हणजे त्याची फोड त्याचा जेव्हा विग्रह लिहितात त्यावेळी मग तो कसा लिहायचा, मीठ भाकर इत्यादी खाद्यपदार्थ, किंवा अगदीच नाही तर मीठ भाकर वगैरे वगैरे लिहिलं तरी बरोबरच येतं. नंतर केर कचरा, केर कचऱ्यामध्ये खूप गोष्टी समावेश असतात. नुसता केर कचरा असं म्हणताना आपण त्यामध्ये इतर गोष्टीही समाविष्ट होतात, म्हणून त्याला केर कचरा वगैरे असं लिहायचं. भांडी कुंडी, भांडी आणि कॉमा काढायचा मध्ये स्वल्पविराम कुंडी वगैरे. हळदी कुंकू, हळदी कॉमा कुंकू वगैरे. बाजार हाट, बाजार कॉमा हाट वगैरे किंवा इत्यादी. म्हणजेच समाहार शब्दाचे शब्दाचा विग्रह करताना नेहमी मध्ये स्वल्पविराम येणार आणि नंतर मग जोड शब्दाची फोड करताना एका बाजूला पहिला जोड शब्द मध्ये स्वल्पविराम, दुसऱ्या बाजूला दुसरा जोड शब्द आणि नंतर वगैरे आणि इत्यादी असं लिहायचं आणि त्याचा विग्रह त्याचा जो समास आहे तो समाहार द्वंद्व असा पुढे लिहायचा. समासाचा तिसरा प्रकार आहे कर्मधारय समास. कर्मधारय समासामध्ये दोन्ही पदे ही प्रथमा विभक्तीत असतात, म्हणजे मूळ शब्द असतात. पहिले पद विशेषण असते तर दुसरे शब्द दुसरे पद आहे ते नाम असते. असा, सारखा, हेच, असे अशा प्रकारचे शब्द ह्यामध्ये विग्रह करण्यासाठी वापरले जातात. उदाहरणार्थ महादेव, देव हे काय झालं, नाम झालं आणि महा हा काय झाला, देवाबद्दल दिलेली एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन म्हणजे विशेषण झालं. म्हणजेच याचा विग्रह कसा होणार, महान असा देव. म्हणजे बघा पहिलं पद, दोन्ही पदं आधी प्रथमा विभक्तीत आली, त्याच्यानंतर पहिलं पद विशेषण आलं आणि दुसरं पद नाम आलं, म्हणजे हे काय झालं, कर्मधारय समास झाला. नंतर महाभारत, महान असा भारत, हा पण कुठला समास झाला, कर्मधारय समास. नंतर घनश्याम, घनासारखा श्याम, सारखा पण लिहिलंय ना आपण इथे, म्हणजेच श्याम हे काय झालं नाम आणि घन हे काय झालं त्याचं विशेषण. त्याच्यानंतर आहे मुखकमळ, ह्या शब्दामध्ये बघा कमळ हे तुमचं काय आहे, विशेषण आहे आणि मुख हे नाम आहे. काही वेळा अपवाद अपवादिक शब्द असे असतात ज्यावेळी नाम पहिलं येतं आणि विशेषण नंतर येतं आणि त्यावेळी अशा शब्दाचा विग्रह करताना मुख हेच कमळ अशा प्रकारे केला जातो. रक्तचंदन, रक्तासारखे चंदन, चंद्रमुख, चंद्रासारखे मुख आणि शेवटचं आहे महाराष्ट्र, महान असे राष्ट्र. अशा प्रकारे आपण आता समासाचे तीनही प्रकार व्यवस्थित समजावून घेतले आहेत. आता त्यावरती पेपरमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात ते आपण पाहू. आता आपण समास आधारावर विचारले जाणारे वेगवेगळे प्रश्न इथे बघूया. समासावर आधारित विचारला जाणारा एक प्रश्न अशा प्रकारचा असतो, सामासिक शब्दांचा विग्रह करून समास ओळखा. यामध्ये सामासिक शब्द तुम्हाला दिला जातो. जसा की इथं एक उदाहरण घेतलंय मी, पालापाचोळा. पालापाचोळाचा विग्रह कसा होतो? पालापाचोळा वगैरे वगैरे. आणि जेव्हा वगैरे किंवा इत्यादी शब्द शेवटी येतो त्यावेळी तो कुठला समास असतो? समाहार द्वंद्व समास. दुसरं उदाहरण आहे दशावतार. दशा हा एक नंबर झाला, दहा अवतारांचा समूह म्हणजेच कुठला झाला? द्विगु समास. म्हणजे ज्यावेळी पहिलं पद नंबर असतो त्यावेळी तो कुठला समास असतो? द्विगु समास. परंतु ज्यावेळी दोन्ही पद नंबर असतात ना त्यावेळी मात्र तो वैकल्पिक द्वंद्व समास असतो, एवढं लक्षात ठेवा. फक्त पहिलं पद जर अंक असेल तर द्विगु समास आणि दोन्ही पद जर अंक असतील तर तो मात्र वैकल्पिक द्वंद्व समास. जसं की मगाशी आपण एक उदाहरण बघितलेलं एक दोन, इथे पर्याय आहे एक किंवा दोन, अशा वेळी तो कुठला समास झाला? वैकल्पिक द्वंद्व समास. आता दुसरा कुठल्या प्रकारचा प्रश्न ह्यावरती विचारला जातो तो बघूया. खालील तक्ता पूर्ण करा. खालील तक्ता पूर्ण करामध्ये तीन भाग दिलेले असतात तुम्हाला, सामासिक शब्द, विग्रह आणि समास. तर ह्यापैकी कुठलाही एक भाग तुम्हाला परीक्षेला दिलेला असतो आणि उरलेले दोन भाग आहेत ते तुम्ही स्वतः लिहायचे असतात. जसं की इथे पहिल्या प्रश्नामध्ये आर किंवा पार हा विग्रह दिलाय तुम्हाला आणि मग तुम्हाला सामासिक शब्द लिहायचा आहे, त्याचा काय होणार? किंवा काढून टाकून आर पार हा शब्द तयार झाला आणि किंवा मध्ये आलाय म्हणून हा कुठला समास झाला? वैकल्पिक द्वंद्व समास झाला. तसाच दुसऱ्या प्रकारमध्ये त्यांनी सामासिक शब्द दिलाय, कुठला आहे बघा, नरश्रेष्ठ. आता नर आणि श्रेष्ठ ह्याचा विग्रह कसा होतोय? श्रेष्ठ असा नर, म्हणजेच हा कुठला समाज समास झाला? कर्मधारय समास. ज्यावेळी मध्ये असा शब्द आलाय याचा अर्थ तो कुठला समास झाला? तर कर्मधारय समास. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न ह्यावरती विचारला जातो तो म्हणजे खालील वाक्य वाचा आणि त्यातील अधोरेखित सामासिक शब्दाचा विग्रह करून सांगा. आता इथे पहिलं वाक्य दिलंय आपल्याला, खरे खोटे समजल्याशिवाय मत देऊ नये. कुठल्या शब्दाला त्यांनी अंडर अधोरेखित केलंय? खरे खोटे. मग खरे खोटे हा झाला सामासिक शब्द. सामासिक शब्दाचा विग्रह काय होणार? खरे किंवा खोटे, आणि त्याचा समास काय होणार? किंवा मध्ये आलाय म्हणजे वैकल्पिक द्वंद्व समास. सामासिक शब्द ओळखा व विग्रह करा. आता इथे अधोरेखित करून दिलेला होता, त्याच्याऐवजी सामासिक शब्द ओळखायचा आहे आपल्याला इथे कुठला आहे तो आणि मग त्याचा विग्रह करायचा आहे. नवरात्रात ठिकठिकाणी गरबा नृत्य चालते. आता कुठला आहे बघा इथे सामासिक शब्द, तर नवरात्र. मग नवरात्राचं पहिलं जे पद आहे ते अंक आहे ना नव, म्हणजेच काय झाला तो नवरात्रींचा समूह, म्हणजे कुठला समास झाला? पहिला अंक आहे म्हणजे द्विगु समास. त्याच्यानंतर इथे त्याचं उत्तर लिहिलंय सामासिक शब्द नवरात्र आणि विग्रह नवरात्रींचा समूह. यामध्ये आणि एक प्रकारचा असा प्रश्न विचारला जातो की सामासिक शब्द व समास प्रकार यांच्या जोड्या जुळवा.
जसं की इथे मी काही उदाहरणं घेतली आहेत. एका बाजूला सगळे सामासिक शब्द आहेत आणि दुसऱ्या बाजूला त्यांचे समास प्रकार आहेत. इथे मी डायरेक्ट त्यांची उत्तरे लिहिली आहेत. इथे एक भाग तुम्हाला सरळ दिला जातो आणि उलटा हा भाग आहे तो उलटा सुलटा असतो आणि तो तुम्हाला त्यांच्या पेअर्स तुम्हाला जुळवायचे असतात. जसं की तहान भूकचा विग्रह काय होणार? तहान आणि भूक हे एक जोडी झाली, म्हणजेच कुठला समास झाला तो इतरेतर द्वंद्व समास. सप्ताह, सप्ताह म्हणजे काय तर सात दिवसांचा समूह, म्हणजे सात हा पहिला नंबर आला, म्हणजे हा कुठला समास झाला? द्विगु समास. दीड दोन, दीड किंवा दोन, दोन्ही पदही अंक आहेत ना, म्हणजे दीड किंवा दोन म्हणजेच किंवा मध्ये आला, म्हणजे हा कुठला समास झाला? वैकल्पिक द्वंद्व समास. भाजीपाला, भाजीपाला वगैरे वगैरे, मिरची वगैरे काही जे बाजारातनं आणतो आपण एकत्र, त्यामुळे हा वगैरे शब्द मध्ये शेवटी आला, त्यामुळे हा कुठला झाला समास? समाहार द्वंद्व, म्हणजे भाजीपाला आणि ह्याची ह्याची पेअर जमणार. आणि शेवटचा दिलाय मंगलमूर्ती. मंगलमूर्ती म्हणजे काय? मंगल अशी मूर्ती, म्हणजेच हा कुठला समास झाला? कर्मधारय समास. अशा प्रकारे ह्यापैकी कुठलाही एक प्रश्न तुम्हाला एक्झामला विचारला जातो. पहिला कुठला सांगितला? सामासिक शब्दांचा विग्रह करून समास ओळखा. दुसरा असतो तक्ता पूर्ण करा. तिसरा येतो एखादं वाक्य देतात आणि त्याला अधोरेखित एखादा जोडशब्द देतात आणि त्याचा समास ओळखा आणि विग्रह लिहा. त्याच्यानंतर विचारला विचारू जाऊ शकतो की सामासिक शब्द ओळखा आणि त्याचा विग्रह करा. आणि शेवटचा आहे सामासिक शब्द आणि समास प्रकार यांच्या जोड्या जुळवा. ह्यापैकी कुठलाही एक प्रश्न तुम्हाला दोन मार्कासाठी एक्झामला विचारला जातो. अजून एक कृतीपत्रिका बघूया. ह्यामध्ये दिलंय खालील वाक्य वाचा आणि त्यातील अधोरेखित सामासिक शब्दांचा विग्रह करून समास सांगा. पहिलं काय दिलंय? तो जणू पुरुषोत्तम होता. पुरुषोत्तम म्हणजे काय? उत्तम असा पुरुष, असा शब्द मध्ये आलाय, म्हणजे हा कुठला समास झाला? कर्मधारय समास. खरे खोटे समजल्याशिवाय मत देऊ नये. खरे किंवा खोटे म्हणजे हा कुठला समास झाला? तर वैकल्पिक द्वंद्व समास. प्रकारे समास हा भाषा अभ्यासामधील एक घटक आपण व्यवस्थित समजून घेतलाय, त्यामुळे व्हिडिओ परत बघून त्याचा व्यवस्थित अभ्यास करा, म्हणजे हे दोन गुण तुमचे कुठेही जाणार नाहीत. आणि व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, जेणेकरून पुढचे कुठलेही व्हिडिओ तुम्हाला मिस होणार नाहीत. धन्यवाद.